नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय शनवारे आज आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत तूर पिकातील वांज रोग, मर रोगवर प्रतिबंधित व्हेरायटी कोणकोणती आहेत, म्हणजे आपण कोणती व्हेरायटी जी आहे ज्यामध्ये तूर पिकातील वांज रोग किंवा मर रोग प्रतिबंध आपल्याला करता येईल. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपला तूर पिकावर जर दरवर्षी तुम्हाला वांज रोग जर दिसत असेल किंवा तुमचं जे वाण आहे किंवा जे व्हेरायटी आहे ते लावण्यास तुम्ही कुठे जर चुकत असाल तर शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर व्हेरायटी जर लावायची असेल किंवा वांज रोग किंवा मर रोग नेस्तनाबूत करायचा असेल किंवा त्यापासून तुम्हाला बचाव करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला शेतकरी मित्रांनो बूस्टर कंपनीची बी डी एन सातशे सोळा ही तूरची व्हेरायटी त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो लावायची आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुमच्या पिकावर कोणत्याही प्रकारचा वांज रोग येणार नाही, मर रोग येणार नाही, कीड रोग येणार नाही, म्हणजे जे खोडकीडसुद्धा लागते ते सुद्धा शेतकरी मित्रांनो बी डी एन सातशे सोळा या व्हेरायटीवर येणार नाही. आणि या व्हेरायटी जर आपण जर उत्पन्नाचा विचार केला तर शेतकरी मित्रांनो प्रति एकर सात ते दहा क्विंटल या प्रमाणात तुम्हाला उत्पन्न घेता येते. आणि अर्ली व्हेरायटी असल्यामुळे तुम्हाला सत एकशे सत्तर ते एकशे ऐंशी या कालावधीत, एवढ्या दिवसाच्या कालावधीत तुम्हाला शेतकरी मित्रांनो हे पीक घेता येते. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.